नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गुड न्यूज आहे आपल्यासाठी किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. हो शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची आता कर्जमाफी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे आज आता आपले कर्ज फिटणार आहेत आणि शेतकरी आता 4 दिवस आनंदाचे घास खाणार आहे. हो नक्कीच मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल की हे कसं काय आणि कधी झालंय? हां झालंय, आत्ताच झालंय. हे बघा, पहिल्यांदा हा व्हिडिओ तुम्ही ऐकून घ्या आणि समजून घ्या नक्कीच खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली की नाही झाली. बघा
जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. 90%. उरलेले जे 6 लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही OTS ची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये 1.5 लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना OTS करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत.
काय मित्रांनो, खरं आहे ना की शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे? तुम्हालाही असंच वाटलं असेल ना? ज्या वेळेला मी सुद्धा हा व्हिडिओ पाहिलो त्यावेळेला मला सुद्धा असा शॉक लागला की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि मी दररोज अपडेट राहणारा माणूस अजूनपर्यंत मला का कळलं नाही, मला कसं कळलं नाही? आणि हे मला व्हॉट्सअपवरती मिळत आहे. मला हा व्हिडिओ एका व्हॉट्सअपवरती एका ग्रुपवरती पाहायला मिळाला आणि त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियासुद्धा होत्या किंवा आता चला सरकारनं आपलं शब्द पाळलंय आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे केलंय असं मला त्यात समजून आलं त्यांनी त्या मॅसेजवरून. त्यानंतर मी लक्षात आलं आणि मी हा याचा थोडासा शोध घेतला, पुन्हा याच पद्धतीचे वेगवेगळी पुन्हा मला व्हिडिओ मिळाली आणि म्हणलं आता आपण आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना सांगितलेलं बरं किंवा शेतकऱ्यांची खरोखरच कर्जमाफी झाली की नाही झाली. कसं काय, जो तुम्ही व्हिडिओ बघितला आहे हा व्हिडिओ एडिट केलेला व्हिडिओ आहे. हा ज्या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला 2017मध्ये निवडून आले होते आणि मुख्यमंत्री बनले होते त्यावेळेला त्यांनी काही सरासरी जवळपास 34,000 करोडची काही कर्जमाफी केली होती. त्याच्यातले ती ऑडिओ क्लिप आहे आणि व्हिडिओ हा आत्ताच्या प्रेस कॉन्फरन्सचा आहे. या दोघांनाही मर्ज करून तुम्ही जर का व्हिडिओ पुन्हा परत एकदा थोडासा रिव्हर्स करून पाहिले तर तुम्हाला समजून येईल की लिप्स आणि ऑडिओ कुठंही मॅच होत नाही आहेत आणि याचाच अर्थ असा की हा व्हिडिओ एडिटेड आहे, हे लक्षात घ्या. तर लाजा कशा वाटत नाही ह्या मुलांना? आणि ज्या कोणी व्हिडिओ एडिट केला आहे ना तो सुद्धा एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे, हे नाकारून चालणार नाही. मित्रांनो, थोड्याशा व्ह्यूजसाठी, थोड्याशा कुठल्या तरी आपल्या चॅनलसाठी, थोड्याशा व्हिडिओसाठी तुम्ही काहीही बनवून टाकताय, हे खरोखरच एकदम चुकीचं आहे.
शेतकरी कर्जमाफी का मागतोय? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकरी उत्पन्नाचं जे खर्च आहे ते लागत वाढलेली आहे, उत्पन्नाचा जो खर्च आहे तो खर्च वाढत चाललेला आहे. शेतकरी हा संकटात आहे, म्हणून तो शेतकरी वारंवार शेतकऱ्यासाठी, आपल्यासाठी, स्वतःसाठी कर्जमाफीची पुकार करतोय, कर्जमाफीची मागणी करतोय. आणि त्याच्यासोबत अशा पद्धतीने जर का खेळवाड केली तर निश्चितच हा कुठेतरी त्यांच्यासोबत खेळल्यासारखं होतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आणि हे खरोखरच करणं योग्य आहे का, आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.